नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र गोविंदा. मित्रांनो, थंडीमध्ये आपल्या केळी बागेला काय करावे लागेल त्याकरता हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर करून घ्या मित्रांनो. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. तर मित्रांनो, आता सध्याच्या कंडिशनला केळी पिकात मित्रांनो थंडीमुळे खूप समस्या येत आहे. पानं जमा होत आहे मित्रांनो. अजून काही केळी मित्रांनो अशी पिवळसर पडत आहे, कारण थंडी खूप वाढली आहे मित्रांनो. आणि अशात आपल्याला काय करायला पाहिजे जेणेकरून आपली केळीची बाग जी आहे व्यवस्थित राहील मित्रांनो थंडीमध्ये पण. आणि आता जे वातावरण आहे मित्रांनो, दिवसाचं टेम्परेचर जे आहे हे लगभग 35च्या वरती आहे मित्रांनो, 35पर्यंत आहे. आणि जे रात्रीचं तापमान जे आहे मित्रांनो हे लगभग 15च्या खाली उतरलेलं आहे. तर अशात आपल्याला काय करावं लागेल की जेणेकरून आपली केळी चांगल्या व्यवस्थित राहिली पाहिजे मित्रांनो. त्याच्याकरता आपल्याला काय करावं लागेल, कारण आत्ताची सध्याची परिस्थिती अशी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सध्याची परिस्थिती अशी आहे मित्रांनो की केळीचे जे भाव आहे मित्रांनो खूप खाली पडलेले आहे. त्या कारणामुळे काही शेतकऱ्यांनी, शेतकरी बांधवांनी काय केलं मित्रांनो, केळीला जे आपण फर्टिलायझर करायला पाहिजे हे बंद केलेलं आहे. पण मित्रांनो आपल्याला बंद करून चालणार नाही, कारण आपली जे बाग आहे मित्रांनो आता, कारण रेट जे राहतात मित्रांनो हे कसं आहे आता यावर्षी खूपच खाली पडलेले आहे आणि खूप काळ पडलेले आहे मित्रांनो. लगभग 6 महिने झाले केळीले रेट नाही आहे मित्रांनो. याचे कारण 2-3 असू शकतात. एक कारण मित्रांनो लागवड पण भरपूर झालेली असू शकते, त्या कारणामुळे पण रेट थोडे पडू शकतात. काही काही मेन कारण हेच झालेलं असेल मित्रांनो की जे केळीची लागवड हे भरपूर प्रमाणात झालेली आहे. अजून काही कारणे असू शकतात मित्रांनो, पण आपले जे आता ज्या बाग आहे मित्रांनो आपल्याला वाचवायला लागेलच, कारण थंडीमुळे थंडी अचानक वाढली मित्रांनो. आतापर्यंत लगभग पाऊस आणि वातावरण जे होतं हे बद्दल पाऊस असं चालू होता मित्रांनो. आणि आता काय झालेलं आहे, आता एकदम अचानक पाऊस गेला आणि थंडी खूप एकदम जबरदस्त टेम्परेचर खाली आले आहे मित्रांनो. रात्रीचं लगभग 12-13 टेम्परेचर राहते आणि दिवसाचं 35 राहते. मग अशात आपल्याला काय करावं लागेल, कारण टेम्परेचर ज्या वेळेस दिवसाच्या निम्मेला रात्री होतं मित्रांनो, ज्यावेळेस मित्रांनो टेम्परेचर दिवसाच्या रात्री निम्मेला होतं मित्रांनो, त्यावेळेस केळी पिकामध्ये खूप समस्या येतात मित्रांनो. कारण थंडीची लाट राहते, त्यामुळे केळीमधले पानं जे निघतात मित्रांनो, हे छोटे निघतात, पिवळसर पडते आपली बाग आणि एकदम ट्रेसमध्ये जाते, मुळ्या बंद पडतात मित्रांनो जास्त थंडी झाल्यामुळे. त्यात काय करायला पाहिजे मित्रांनो, आपण काय करतो, थंडीमुळे केळीला पाणी जास्त देत नाही. पण माझं म्हणणं एक आहे मित्रांनो की जशी जशी थंडीची लाट येईल मित्रांनो, तसं आपल्याला पाणी द्यायचं आहे, जास्त द्यायचं आहे उलटं. कारण थंडीमध्ये जे गरम राहते ते फक्त पाणीच राहते. जर तुम्ही शेतीत रात्री जर गेले मित्रांनो, तर तुम्हाला जर पाण्यामध्ये तुम्ही हात टाकले किंवा पाय टाकले तुम्हाला गरम लागेल, किंवा तुम्ही नदीवरून गेले, जवळून गेले तर तुम्हाला, धरणाजवळून गेले तुम्हाला गरमी लागेल. कारण पाणीच रात्री गरम होते मित्रांनो, त्याची वाफ होते दिवसा आणि ते गरम राहते. त्या हिशोबाने मित्रांनो आपल्याला केळीमध्ये पहिली गोष्ट हे करायची आहे की सर्वात पहिले जशी जशी थंडीची लाट येईल मित्रांनो, तसं आपल्याला पाणी वाढायचं आहे. आणि मित्रांनो आपल्याला तिथे केळीच्या बागमध्ये आपल्याला जो तुमची केळी एक महिन्याची असो किंवा वेनपर्यंतची असो किंवा वेन झालेली असो मित्रांनो, तुम्हाला त्यामध्ये सल्फर द्यायचा आहे मित्रांनो. 80%वालं सल्फर येतं मित्रांनो, तर तुम्हाला ते लगभग 3 किलो द्यायचं आहे एक हजारीप्रमाणे. 1000 केळी प्लांटला तुम्हाला 3 किलो सल्फर द्यायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर काय करायचं आहे, 4 दिवसानंतर मित्रांनो तुम्हाला अमोनियम सल्फेट द्यायचा आहे. त्याला हजारी लगभग 25 किलो द्यायचा आहे मित्रांनो अमोनियम सल्फेट. आणि त्याच्या 4 दिवसांनी द्यायचा मित्रांनो आपल्याला मॅग्नेशियम. मॅग्नेशियम द्यायचा आहे मित्रांनो. ते द्यायचं आहे तुम्हाला लगभग 1000 प्लांटसाठी 10 किलो. हे जे खाद्य आहे मित्रांनो थंडीमध्ये खूप देणे गरजेचे आहे. हे जे खत मी सांगतो तुम्हाला हे थंडीमध्ये देणे आवश्यकच आहे आणि गरजेचे पण आहे. कारण जर आपण सर्व बंद केलं मित्रांनो तर आपले मुळे बंद पडतात, केळीची वाढ होत नाही, पाने छोटे निघतात, सर्व गोष्टीत प्रॉब्लेम येतो मित्रांनो. मग एक वेळा जर आपली केळीची बाग जर चॉकअप झाली, पानं एकदम जवळजवळ झाले, तर पुढे भविष्यात खूप प्रॉब्लेम येतात. त्यामुळे आता जर आपण काळजी घेतली मित्रांनो सुरुवातीला थंडीच्या, तर पुढे प्रॉब्लेम येणार नाहीत की.
तर मी सांगल्याप्रमाणे मित्रांनो, हे तुम्ही जर केलं आणि कॅल्शियम नायट्रेट बोरान पण द्यायचं आहे मित्रांनो. हे दुय्यम जे अन्न घटक आहे की नाही, जे दुय्यम अन्न घटक आहे मित्रांनो, हे द्यायचे आपल्याला. पण मी सांगितले पहिले हे द्यायचं आपल्याला, सल्फर द्यायचं आहे, त्यानंतर अमोनियम सल्फेट द्यायचं आहे, त्यानंतर आपल्याला मॅग्नेशियम द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही कॅल्शियम बोरान हे तर थंडीमध्ये आपल्याला रेग्युलर 15-15 दिवसाने द्यायचंच आहे मित्रांनो. कारण कॅल्शियमने काय होते, जेवढं तुम्ही कॅल्शियम देसाल तेवढं आपला जे केळीचं झाड आहे मजबूत राहतं मित्रांनो. आणि एक गोष्ट अजून सांगतो मित्रांनो तुम्हाला, आता सध्याच्या परिस्थितीमध्ये करपा पण प्लॉटवर आले खूप, काही काही प्लॉटवर खूप करपा आलेला आहे मित्रांनो. करपा कशामुळे आलेला आहे? एकदम ज्या केळीची एकदम पाणी पाणी झालं आहे, ज्या शेतात जास्त पाणी झालेलं आहे आणि देवाचं पण पाणी चालू होतं आणि खालून पाणी नळीनं आपण ड्रिपने जे पाणी दिलेलं आहे, एकदम जर मुळ्या बंद जर एकदम बंद पडल्या असतील आपल्या मित्रांनो, तर करपा खूप येऊ शकतो. ज्या केळीच्या बागमध्ये एकदम अति प्रमाणात जर करपा आलेला असेल तर त्याचं कारण एक होऊ शकतं मित्रांनो, आपले जे मुळं आहेत त्या बंद पडलेल्या असू शकता मित्रांनो. जर तुमच्या बागेमध्ये जर तसं झालेलं असेल किंवा एकदम चॉकअप झालेलं असेल, पूर्ण प्लांट चॉकअप झाले, एकदम जवळजवळ पानं आले, ते बी कारण होऊ शकतं मित्रांनो, एक मुळी बंद पडणे. त्याच्यासाठी काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला सल्फोरिक ट्रीटमेंट करायची आहे. सल्फोरिक ट्रीटमेंट जर तुम्ही कराल तर तुमचे जे मुळी आहे मित्रांनो, हे चालू होण्यात अत्यंत महत्त्वाचे आहे. सल्फोरिक ट्रीटमेंट करावं लागेल आपल्याला. आणि दुसरी मित्रांनो, कडी चुना आणि ब्लिचिंग पावडर हे पण तुम्हाला करावं लागेल, ते ट्रीटमेंट पण करावं लागेल मित्रांनो तुम्हाला. ते कशी करायची आहे मित्रांनो, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. थंडीमध्ये ब्लिचिंग पावडर आणि सल्फर ट्रीटमेंट हे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. पण आता जे मी सांगितलं तुम्हाला थंडीमध्ये काय करायचं आहे, ह्या गोष्टी करा मित्रांनो. आपली बाग जेणेकरून चांगल्या चांगली राहील. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल, करून घ्या मित्रांनो. लाईक करा, शेअर करा.